नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग अकरावी कला या शाखेतील विषय अर्थशास्त्र या विषयातील भारतातील लोकसंख्या या प्रकरणातील लोकसंख्येतील वाढीतील बदल हा घटक सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण लोकसंख्येतील वाढीतील बदल याबाबत प्रस्तावना पाहूया. आता आपण जर विचार केला तर भारत हा अविकसनशील देश आहे. देशाच्या आर्थिक विकासाचा जर दर पाहिला तर संख्यात्मक आणि गुणात्मक वृद्धीवर अवलंबून असतो. त्याचं मापन लोकसंख्या, राष्ट्रीय उत्पन्न, दरडोई उत्पन्न इत्यादी अनुसार केले जाते. आणि लोकसंख्या म्हणजे लोकांची संख्या, जी लोक लोकसंख्या म्हणजे लोकांची संख्या जी एक ठराविक कालावधीसाठी एक विशिष्ट भागात वास्तव्य करते. आणि भारताची लोकसंख्या प्रत्येक दहा वर्षाने आपण जेव्हा लोकसंख्येचं गणन करतो तेव्हा शेवटी आपल्याला आपली जे गणना दोन हजार अकरामध्ये झाली होती त्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार भारताची जी लोकसंख्या आहे ते एकशे एक एकवीस पॉईंट दोन कोटी होती. आणि लोकसंख्या वाढीबरोबर जर आपण विचार केला तर चीननंतर भारताचा दुसरा क्रमांक लागतो. आणि एकूण टक्केवारीत भारताची लोकसंख्या सतरा पॉईंट पाच टक्के इतकी आहे. जगाचा भूभागात दोन पॉईंट चार टक्के इतका वाटा आहे. लोकसंख्या संबंधी माहिती ही रजिस्टर जनरल यांचे कार्यालय आणि भारताची जनगणना माहिती यांच्या संपर्कात च्या माध्यमातून संकलित करून प्रकाशित केल्या जात असते. अशी प्रस्तावना लोकसंख्या वाढीवर आहे. म्हणजेच देशाची लोकसंख्याचं नियंत्रण कसं आहे, काय आहे, वाढीचा दर कसा आहे हे आपल्याला या प्रस्तावनेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की दर दहा वर्षांनं देशाची जनगणना केल्या जाते. तर यानंतरचा घटक पाहूया, लोकसंख्येतील अत्यल्प घट. आता एकोणीसशे अकरापासून ते एकोणीसशे एकवीस या कालावधीत लोकसंख्या स्थिर होती. म्हणजेच देशाची लोकसंख्या पंचवीस पॉईंट दोन कोटी होती, परंतु पंचवीस पॉईंट एक कोटी इतकी अत्यल्प घट झाली. त्यामुळे त्याची जे वृद्धी आहे ते नकारात्मक होती. त्याचं प्रमुख कारण काय होतं की दो एकोणीसशे अकरा आणि एकोणीसशे एकवीस या काळामध्ये साथीचे रोग आले. त्यामध्ये बऱ्याच लोक मृत्युमुखी पडले. जन्माचा दर कमी आणि मृत्यूदर जास्त होता. या काळामध्ये साथीच्या रोगामध्ये कॉलरा, फ्लू, प्लेग, मलेरिया यासारखे रो रोग आले. यामध्ये मृत्यूदर वाढला आणि जन्माचा दर घटला असं आपल्याला दिसून येते. म्हणून लोकसंख्येची अत्यल्प घट ही एकोणीसशे अकरा ते ह्या एकोणीसशे एकवीस या काळात होती. त्यानंतर महाविभाजन वर्ष एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकवीस या कालावधीत लोकसंख्येतील वाढीचा दर नकारात्मक होता, परंतु दोन एकोणीसशे एकवीस नंतर लोकसंख्या सातत्याने वाढत गेली. म्हणून भारताच्या जनगणनेच्या आयुक्ताने एकोणीसशे एकवीस हे महाविभाजन वर्ष म्हणून जाहीरसुद्धा केलं की या एकोणीसशे एकवीस नंतर देशाची लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली असंही म्हणायला हरकत नाही. आणि कारण एकोणीसशे अकरा ते हा एकोणीसशे एकवीस हा जरी कालावधीत लोकसंख्या घटली असन, परंतु एकोणीसशे एकवीस नंतर देशाची लोकसंख्या सातत्याने वाढतच गेली. त्यानंतर सकारात्मक वृद्धी दर एकोणीसशे एकतीस ते एक्केचाळीस या कालावधीमध्ये देशाच्या लोकसंख्येच्या वाढीचा वृद्धिदर हा जवळपास एक ते एक पॉईंट तीन इतका नोंदवला. म्हणजेच लोकसंख्या ही आपल्याला लोकसंख्येच्या वाढीमध्ये वृद्धी होताना दिसून येते असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर लोकसंख्येत सुधारित वाढ एकोणीसशे एकावन्न नंतर एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे एकाहत्तरच्या काळामध्ये देशाची लोकसंख्या एकशे छत्तीस कोटी ते छत्तीस कोटी ते चौपन्न पॉईंट आठ कोटी कोटी इतकी झाली. म्हणजे स्वातंत्र्यानंतर लोकसंख्याचं जे प्रमाण आहे हे प्रचंड प्रमाणात वाढलं असंही म्हणायला हरकत नाही. आणि लोकसंख्या ही वाढतच गेली. इथे या कालावधीत कुठल्याही वर्षात लोकसंख्या आपल्याला घटून येत घटताना दिसून येत नाही, परंतु या उलट लोकसंख्येची जी पातळी आहे, वृद्धी आहे, ते झपाट्याने वाढत गेली. आज आपण जर पाहिलं तर दोन हजार वीस या कालावधीत पोचलो तर आपल्या देशाची लोकसंख्या नक्कीच एकशे पस्तीस कोटीच्या जवळपास पोचली असेल असा माझा अंदाज आहे. कारण आता लोकसंख्या ही घटणार नाही, दिवसेंदिवस लोकसंख्या ही वाढतच जाणार आहे असंही म्हणायला हरकत नाही. म्हणून लोकसंख्या वाढीतील बदल यामध्ये लोकसंख्येत सुधारित वाढ हा सुद्धा घटक महत्त्वाचा आहे. त्यानंतर लोकसंख्या वृद्धी दरात घट दोन हजार एक ते दोन हजार अकरा यामध्ये लोकसंख्येच्या वृद्धीच्या दरामध्ये घट झालेली आहे.
जो दोन हजार एकमध्ये एक पॉईंट नऊ इतका होता वृद्धिदर, तो दोन हजार अकरामध्ये घटून एक पॉईंट चार इतका झाला. म्हणजेच यावरून जर सरासरी वृद्धी जर काढली तर वृद्धिदर हा कमी असल्याचा आपल्याला इथं दिसून येते. अशी लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत गेल्याची आपल्याला दिसून येते आणि लोकसंख्यासुद्धा सरासरी वृद्धी जर मान पाहिलं तर दर वर्षीपेक्षा या कालावधीत लोकसंख्या वाढीचा दर हा कमीच होता आणि दोन हजार एकवीसची जनगणना येईल त्यावेळेस आपल्याला समजेल की वृद्धिदर घटलेला होता की वाढलेला होता. तर अशा प्रकारे लोकसंख्या वाढीतील वृद्धीबाबत माहिती आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोकसंख्या वाढीतील बदल या बाबतीत जे सहा मुद्दे अभ्यासले, या सहा मुद्द्याच्या आधारावर जो तुम्हाला गृहपाठ विचारला जातो तो म्हणजे लोकसंख्या वाढीतील बदल सविस्तररित्या स्पष्ट करा असा गृहपाठ आजच्या भागावर विचारला जातो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जर आपण काळजीपूर्वक ऐकला तर तुम्हाला दिलेला गृहपाठ सोडवण्यासाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. म्हणून लोकसंख्या वाढीतील बदल सविस्तरपणे स्पष्ट करा असा गृहपाठ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विचारला जातो. त्यामुळे तुम्ही हा गृ गृहपाठ आपल्या नोंदवहीत लिहत लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा भाग समजण्यास अडचण निर्माण होणार नाही. तरी मी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.